घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 26 मेच्या भागामध्ये इकडे इन्स्पेक्टर साहेब आता ऐश्वर्याची बरोबर भंबेरी उडवणार आहेत. इन्स्पेक्टर साहेबांनी ऐश्वर्या याच्या विरुद्ध खूप मोठा पुरावा घेत आता ऐश्वर्याच्या विरुद्धच कारस्थान सुरू होणार आहे. जानकी ऋषिकेशने डाव खेळ ऐश्वर्याला तोंडावरती आपटत आता इकडे क्युटूचं सत्य समोर आणत खूप मोठा धमाका कसा केलाय पाहूया. आणि त्यातच ऋषिकेशने स्वतः जानकी आणि शरूला त्या मुलीला पैसे देताना पाहिल्यामुळे आता अजून दुसरा उलगडा झालेला पाहूया. इकडे आता सुमित्रा सांगत असते, जानकी तू ना थोडंसं काहीतरी खाऊन घे, तुला बरं वाटेल. यावर जानकी म्हणते, ज्या वेळेला मी माझ्या मुलीला सुखरूप पाहिलं ना तेव्हाच मला खूप बरं वाटलं होतं. खरं तर ओवीला काही झालं असतं ना तर मी या सगळ्यामध्ये आता गप्प बसू शकले नसते. हा जो कोणी क्युटू आहे ना तो हे सगळं कळतोय. तो जानकीला आता इकडे आपल्या हिला ओवीला बोलवून घ्यायचा, ओवीसोबत नको नको ते टास्क खेळायचा आणि ओवीला या सगळ्यामध्ये अडकवायचा प्रयत्न करायचा. पण मला कळतच नाहीये की हा सगळ्यामध्ये आता तो क्युटू कोण आहे. नानासाहेब म्हणतात, हो तर अगं जानकी, हा कोण क्युटू आहे? यावरती जानकी म्हणते, मला खरंच काही माहीत नाही आहे. म्हणजे त्या दिवशी काय झालं, ओवी रात्री उठली पाणी पिण्यासाठी आणि त्यावेळेला ती आता पाणी पिऊन का नाही आली म्हणून मी बाहेर आले. बाहेर येऊन मी ज्या वेळेला तिकडून निघून गेले तर ओवी आउट हाऊसच्या दिशेने धावत होती आणि क्युटू पुढे होता. क्युटू आउट हाऊसमध्ये गेला, ओवी त्याच्या मागे गेली. त्यानंतर काही गुंडांनी मला अडवलं आणि तोपर्यंत त्या क्युटूने तिला आउट हाऊसमध्ये नेऊन आग लावली आणि पुढचं तुम्हाला माहितीच आहे. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, हो पुढे सगळं काय घडलं ते मला माहितीच आहे, पण हा क्युटू कोण असेल असं म्हणत असताना इकडे आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या. आणि त्याच वेळेला ऐश्वर्याची एंट्री झालेली असते. ऐश्वर्या आतमध्ये येते आणि मग सारंग म्हणायला लागतो, कुठे होतात तुम्ही ऐश्वर्या? यावरती जानकीसुद्धा संशयाने तिला आता विचारायला लागते, ऐश्वर्या ऐश्वर्या कुठे होतीस तू? यावरती ऐश्वर्या गडबडते आणि ती सांगते, काही झालंय का? अहो मला झोप येत नव्हती म्हणून मी आउट हाऊसच्या दिशेने बाहेर गेले. मी ज्या वेळेला आउट हाऊसच्या दिशेने बाहेर गेले होते ना त्याच वेळेला मला तिकडे आपली ओवी दिसली, ओवीच्या मागे जानकी दिसली, म्हणून त्या दोघीजणी कुठे जात आहेत हे पाहायला ज्या वेळेला मी गेले आणि त्याच वेळेला मी आता पाहिलं तर त्या दोघीजणी नंतर दिसेनाशाच झाल्या आणि म्हणून मी आता गोल फिरून इकडे परत आले. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, मला याच्यावरती विश्वास बसत नाहीये, कारण जर का तू आता ह्या दोघींच्या मागे गेली असतीस तर तू आउट हाऊसच्या दिशेने गेली असतीस, कारण दोघीसुद्धा आउट हाऊसच्याच दिशेने चाललेल्या होत्या ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही मी काही त्या दिशेने गेले नाही, मला त्या दोघी आउट हाऊसकडे जाताना दिसल्या पण नंतर त्या अचानकपणे गायब झाल्या आणि त्यामुळे मला काही दिसलं नाही. ऋषिकेश म्हणतो, मला या गोष्टीवरती विश्वास बसत नाही. जानकी म्हणते, मला सुद्धा विश्वास बसत नाहीये. ऐश्वर्या, हे सगळं असं असेल तर तू तिकडे पोहोचायला हवी होतीस. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काय माझी उलट तपासणी घेताय का?
अहो, मी त्यानंतर दुसरीकडे गेले होते, मी कशाला तुमच्या मागे मागे येऊ? पण हे काय झालं? सगळं ठीक आहे ना? जानकी वहिनी, तुमच्या डोक्याला काय लागलं? जानकी म्हणते, ठीक आहे, पण ज्याने कुणी हे सगळं केलंय ना त्याला मी अजिबात सोडणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत जानकी आता मात्र खूपच चिडलेली असते. आणि जानकी या सगळ्यामध्ये आता जी कुणी ती व्यक्ती असेल किंवा ज्याने कुणी हे केलंय किंवा जिने कुणी, तिला मी सोडणार नाही असं म्हणत जानकी आपल्या रूममध्ये येते आणि मनाशी निश्चय करते की काहीही झालं तरीसुद्धा त्या व्यक्तीला धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचाच. तोपर्यंत ऋषिकेश जानकीच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. जानकी, बरं वाटतंय ना तुला? यावरती जानकी म्हणते, हो बरं वाटतंय, पण तरीसुद्धा मला आता खूप मोठी गोष्ट डोक्यामध्ये येत आहे की या सगळ्यामध्ये आता हे सगळं कुणी केलं असेल आणि ऐश्वर्या जे काही बोलते त्याच्यावरती माझा विश्वास बसतच नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, हो, मला सुद्धा ऐश्वर्याच्या बोलण्यावरती विश्वासच बसत नाहीये, त्यामुळे आपण काही गप्प बसायचं नाहीये, आपण लवकरात लवकर पोलिसांना बोलवून पोलीस कंप्लेंट करायची आहे. तू काळजी करू नकोस, सगळं काही सुखरूप होईल. उद्या पोलीस आले ना की आपण त्यांना ही कंप्लेंट नोंदवूया, असं म्हणत ऋषिकेश जानकीला आता शांतपणे झोपी जा, कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नको असं सांगून तिला आता झोपी लावत असतो. पण जानकीच्या डोक्यातून विषय जात नसतात. उद्या पोलीस आल्यावरती जे काही सत्य आहे ते समोर येईल असा विचार करत जानकी झोपण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला दुसऱ्या दिवशी सकाळचं दृश्य रणदिव्यांच्या घरामधलं आपल्याला दाखवलं जातं. सुमित्रा जेव्हा ज्या वेळेला बसलेली असते तेव्हा तिकडून पोलीस येतात. पोलीस आल्यावरती सुमित्रा थोडीशी गडबडते आणि तुम्ही इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही इथे, असं म्हणत सुमित्रा आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांकडे पाहते आणि त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो इन्स्पेक्टर साहेबांना, मी बोलवलेलं आहे, या इन्स्पेक्टर साहेब. आई, काल जो काही प्रकार घडला ना त्याच्यामुळे ओवीच्या जीवाची भीती वाढलेली आहे आणि मला असं वाटतं ओवीच्या जीवाशी खेळणारी व्यक्ती कोण आहे किंवा ज्या व्यक्तीने कुणी हे सगळं केलंय ना त्या व्यक्तीला मला आता शोधून काढलं पाहिजे आणि त्याच कारणासाठी पोलिसांना आम्ही आता बोलवलेलं आहे, असं म्हटल्यावरती मग आता हे सगळं बोलल्यावरती जानकी येते आणि इन्स्पेक्टर साहेब, कोणीतरी क्यूटू आहे आणि तोच क्यूटू या सगळ्यामध्ये आता आमच्या मुलीला फसवून या सगळ्यामध्ये आता भुलवून तिला आता काल मारण्याचा त्याने प्रयत्न केला असं आता इकडे जानकी सांगायला लागते. तोपर्यंत ऐश्वर्या आणि सारंग तिकडे येतात. ऐश्वर्या सारंग ज्या वेळेला येतात त्यावरती सारंग म्हणतो, हे काय दादा, पोलीस का इकडे आलेले आहेत? यावरती ऋषिकेश सांगतो, पोलीस स्वतःहून आलेले नाही आहेत, मी पोलिसांना या सगळ्यामध्ये आता बोलवले. पोलीस ज्या वेळेला येतील ना पुन्हा त्यावेळेला पोलीस आता इकडे आलेले आहेत ते म्हणजे आमच्या कंप्लेंटवरती आम्ही कंप्लेंट नोंदवले काल जे काही प्रकार घडला त्याच्या संदर्भात, असं म्हणत मग मात्र इकडे पोलीस सांगायला लागतात, नक्की काय प्रकार झाला होता हे सांगा. त्यावरती मग जानकी सगळा प्रकार सांगायला लागते.
की क्युटू नावाचा एक टेडी आमच्या मुलीला भुलवत होता. म्हणजे आमच्या मुलीला तो आता हे टास्क कर, ते टास्क कर असं म्हणत तो आता तिला प्रत्येक वेळेला भेटायचा, बोलायचा आणि तिच्याशी संबंध निर्माण केला त्याने. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता कालच्या दिवसाला त्याने तिच्यावरती हल्ला चढवला. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मग तो तुमच्या मुलीला भेटायचा कसा? तिच्याकडे मोबाईल होता का? यावरती जानकी सांगते, हो, त्यानेच तिला मोबाईल दिला होता आणि त्याच मोबाईलवरती तो कॉन्टॅक्ट करायचा. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, ही म्हणजे मुलांना पकडणारी एक टोळी शहरामध्ये फिरती आहे खरी, पण ही टोळी असं म्हणत पोलीस जराशी साशंक असतात. त्यावरती जानकी सांगायला लागते, म्हणजे कसं आहे, तो ना असे टेडीचे कपडे घालायचा आणि तो तिला भेटायचा, फोन द्यायचा, गिफ्ट द्यायचा आणि माझी मुलगी पूर्णपणे भुलली. आणि काल त्याने तिला आपल्या मागावरती पळवत आणलं, आउट हाऊसच्या दिशेने नेलं आणि त्यानंतर आग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावरती इन्स्पेक्टर साहेबांना जराशी आता भीती वाटायला लागते, कारण टोळी जर पळवणारी असेल तर ती मुलं मारत नाही. मग नक्की काय आहे हे सत्य? ऐश्वर्या गडबडते आणि त्याच वेळेला पोलीस आता सांगायला लागतात, खरं सांगायचं तर इकडे आपल्या शहरात एक टोळी आहे जी मुलं पळवती आहे. आणि असं म्हणत ते म्हणतात की ही टोळी आपल्या शहरामध्ये इतका धुमाकूळ घालते ना, मुलांना पळवून नेते, मुलांना पळवून आता त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन विकतात. ऐश्वर्या म्हणते, बरं झालं मी सुटले, काहीही झालं तरीसुद्धा आता संशयाची सुई काही माझ्याकडे येणार नाही, मी पूर्णपणे सुटले असं म्हणत ऐश्वर्या खुश होते. त्याच वेळेला आता इकडे पोलीस मात्र दुसरा चौकार टाकतात. इकडे इकडे आता शर्वरी कंटिन्युअसली कॉल करत असते जानकीला, कारण तिला आज त्या बाईला पैसे देण्यासाठी जायचं असतं. काहीही करून जर तिला पैसे पोहोचते नाही केले तर ही बाई आता आपल्याला मूल देणार नाही किंवा पळून गेली तर आपलं सगळं स्वप्नभंग होईल, आपला सगळा निराश होईल, हे तिला माहिती असतं. आणि त्यामुळे मग आता ती कंटिन्युअसली जानकीला कॉल करून विचारत असते, पण जानकी हे सगळं पोलीस आणि या गडबडीमध्ये अडकलेली असल्यामुळे तिने काही मोबाईल पाहिलेलाच नसतो. आणि आता शर्वरी फोनवरती फोन करत चिडत असते, कुठे गेली ही जानकी वहिनी? आज काहीही झालं तरी पैसे द्यायचे होते ना. तोपर्यंत तिकडे विक्रांत येतो. काय झालं, इतकी का चिडलेली आहेस? यावरती ती सांगते, जानकी वहिनी ना आज ती माझ्यासोबत येणार होती हॉस्पिटलमध्ये, आम्ही दोघीजणी मिळून आता हॉस्पिटलमध्ये जाणार होतो. विक्रांत म्हणतो, अगं मी तर आत्तापर्यंत ती आता जी कोणी डॉक्टर आहे ती काळी आहे की गोरी आहे हे सुद्धा पाहिलेलं नाही आहे. तर एक काम कर ना, आत्ताच्या आत्ता आपण तिकडे जाऊया, मी येतो की तुझ्यासोबत. बाकीच्या बायका नवऱ्याला अशा बोलत असतात की तुम्ही माझ्यासोबत येत नाही, तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला वेळ देत नाही. हा नवरा तयार आहे तुझ्यासोबत यायला, तुला वेळ द्यायला, तर तुला माझ्याशीच बोलायचं नाही आहे, तुला मलाच घेऊन जायचं नाही आहे. मला खरंच काही कळत नाही आहे. शरू चल ना, आज आपण दोघं जाऊ, जानकी वहिनीला काही काम असेल, चल चल आपण दोघं निघूया असं म्हणत तो आता शर्वरीला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण याचा परिणाम काहीतरी उलटाच होतो. शर्वरी इतकी उलटी चिडते आणि तुला एकदा सांगितलं ना की मी जानकी बहिणीच्या सोबत जाणार आहे. तुला कळत नाही आहे का? प्रत्येक वेळेला तेच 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 बोलून आता तुला काय मिळतं? मी जानकी बहिणीसोबत जाणार आहे म्हणजे मी जानकी बहिणीसोबतच जाणार आहे. बिलकुल या सगळ्यामध्ये आता कुणी पडू नका, असं म्हणत ती इतकी चिडते, इतकी ओरडते की आता विक्रांतलाच कळत नाही की आपण नक्की याच्यामध्ये काय चूक केली. हिला आता आपण म्हटलो की मी तुला सोडायला येतो किंवा मी तुला डॉक्टरांकडे घेऊन येतो तर काय झालं? आणि पण ती काही ऐकत नाही. कंटिन्युअसली जानकीचा फोन ट्राय करत असते. जानकीचा फोन ट्राय करत असते तरी जानकीला फोन काही लागत नसतो आणि त्यामुळे ती जास्त अस्वस्थ होत असते, कारण जानकीचा फोन सायलेंटवरती असतो आणि जानकी इन्स्पेक्टर साहेबांसोबत बोलत असते. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ठीक आहे, त्या मुलीने, त्या क्युटूने जो काही फोन दिलेला आहे तो फोन तुम्ही आम्हाला दाखवलं तर आम्हाला खूप मोठे त्याच्यामधून पुरावे सापडतील. यावरती जानकी सांगते, नाही, ती क्युटू आहे ना ती खूप मोठी हुशार टेडी होती, म्हणजे तिने ना मोबाईलसुद्धा नंतर काढून घेतला आणि त्यानंतर तो मोबाईल आता आमच्याकडे नाही आहे. पोलीस म्हणतात, डिटेलमध्ये ज्या काही घटना घडल्या त्या तुम्ही सांगा. मग जानकी सांगते, त्या दिवशी रात्री म्हणजे कालच्या रात्री आम्ही सगळेजण झोपलो होतो. ज्या वेळेला आम्ही सगळे झोपलो होतो आणि त्याच वेळेला आता इकडे ओवीला तहान लागली, म्हणून ओवीने मला आता पाणी प्यायला जाते असं म्हणत तिने आता पाणी पिण्यासाठी किचनच्या दिशेने गेली. म्हणून ती बराच वेळ झाला आली नाही, तर मी खाली उतरले. खाली उतरून मी पाहिलं तर ती नव्हती, ती बाहेर दार उघडं होतं तिकडे गेली होती. मग ज्या वेळेला मी तिचा पाठलाग करत करत पुढे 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 गेले त्यावेळेला ती आउट हाऊसमध्ये शिरली. मग माझ्यावरती हल्ला झाला आणि त्यानंतर मग आता ओवीला तिकडे आउट हाऊसमध्ये आग लावण्यात आली. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, म्हणजे खरं सांगायचं ना तर मला संशय आहे की ते टोळी असू शकते, पण त्याच वेळेला मी तुम्हाला एक सांगू का, हा पॅटर्न काही बघायला मिळत नाही आहे. म्हणजे ती टोळी मुलांना बहकावते, हे करते, त्यांना काही आवडीच्या वस्तू देते आणि पळवून लावते. हा जो काही तुम्ही पॅटर्न सांगताय ना हा पॅटर्न एकदम विचित्र आहे. असा पॅटर्न मी आत्तापर्यंत कोणत्याही चोरीमध्ये पाहिलेला नाही आहे. त्यामुळे जी टोळी आता शहरात फिरती आहे तीच ही टोळी असेल असं मला नाही वाटत आहे. मग मात्र ऐश्वर्या चांगलीच गडबडते. आता ऐश्वर्याला विचार आलेला असतो की चला ह्या टोळीच्या नावाने आता माझं सगळं भिंग फुटून जाईल, पण तसं घडलेलं नसतं. इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, मला सांगा तुमच्या मुलीला टेडी आणि आता फोन, मोबाईल फोन हे आवडायचं का? यावरती जानकी सांगते, प्रचंड आवडायचं, तिला ह्या गोष्टी खूप आवडायच्या, पण मी तिला या गोष्टी दिल्या नाहीत किंवा मी तिला ह्या गोष्टी द्यायचे नाही. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अच्छा मग मी सांगू का, ही सगळी क्यूटू वगैरे आहे ना ही तुमच्याच घरातली कोणीतरी व्यक्ती आहे. यावरती मग आता किंवा तुमच्या जवळची एखादी व्यक्ती आहे. जानकी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब तुम्हाला काय म्हणायचं आहे? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, ओवीला टेडी आवडतात, ओवीला मोबाईल आवडतो, या गोष्टी घरच्याच माणसांना समजले असणार ना सगळ्यात पहिले. घरच्या माणसांना समजल्यावरती मगच आता त्या गोष्टी वर्कआउट होऊ शकतील ना. म्हणजे कुणीतरी घरचं आहे की ज्याला ही गोष्ट माहिती आहे, ज्याला ही गोष्ट माहिती आहे आणि तो ही गोष्ट आता इकडे याचा वापर करतोय ओवीच्या विरोधात आणि ओवीला किडनॅप करण्यासाठी म्हणा किंवा ओवीला फसवण्यासाठी. त्यामुळे आता आपल्याला कसून चौकशी करायला लागेल. तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरी आम्ही या प्रकरणाचा छडा आता लावणार आणि या प्रकरणाचा छडा लावून मग आता काहीही झालं तरी तुमच्यापर्यंत सत्य पोहोचवणार. कोण तुमच्या मुलीला किडनॅप करण्याचा किंवा कोण तुमच्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय हे सगळं सगळं आम्ही शोधणार आहोत. तुम्ही बिलकुल काळजी करू नका, असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब आता इकडे समजावून सांगत असतात. बरं, ते सगळं चालू असताना ऐश्वर्या आणि सारंग यांची चांगलीच भंबेरी उडालेली असते. त्यांना या सगळ्यामध्ये आता आपण काय बोलावं काय बोलू नये काहीच कळत नसतं आणि ऐश्वर्याचा चेहरा पार पडलेला असतो. तिला आत्ता कुठे वाटत असतं की या सगळ्यामध्ये आता सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील, नॉर्मल होऊन आता ते सगळं हे प्रकरण बाहेरच्या बाहेर निपटेल, ती कोणी टोळी आहे त्या टोळीने हे सगळं केलंय हे सिद्ध होईल आणि माझा विषय संपून जाईल. पण घडतं भलतंच आणि आता ऐश्वर्यावरती संशयाची सुई आलेली असते, कारण घरची व्यक्ती म्हणजे घरामध्ये कोण आहे जी ओवीला त्रास देऊ शकते, ही अशी एकच व्यक्ती, ती म्हणजे ऐश्वर्या. त्यामुळे सगळ्यांना लगेचच संशय येणार असतो. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे जानकी पाहते तर तिचा मोबाईलवरती बरेचसे मिस कॉल येऊन गेलेले असतात. जानकीच्या मोबाईलवरचे अनेक मिस कॉल ती पुन्हा एकदा पाहते आणि ती विचार करते, अरे बापरे, शरुवंश माझी वाट पाहत असतील, आज त्या मुलीला पैसे द्यायला जायचं आहे, असं म्हणत जानकी चांगलीच गडबडते आणि आता ती विचार करते काहीही झालं तरी ताबडतोब जाऊन आता मला तिकडे पैसे द्यायलाच पाहिजेत, असं म्हणत ती ताबडतोब तिकडे येते. ज्या वेळेला जानकी ते पैसे घेऊन निघत असते त्याच वेळेला ऋषिकेश तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण जानकी या सगळ्यामध्ये ऋषिकेशकडे लक्षच देत नाही आणि लक्षच न देता ती आता ताबडतोब निघते. मग ऋषिकेशला वाटतं नाही नाही, ही कोणत्या तरी टेन्शनमध्ये आहे, कोणतं टेन्शन असेल, मला ताबडतोब जाऊन आता हिला भेटायला पाहिजे, असं म्हणत ऋषिकेश ताबडतोब तिच्याकडे येतो आणि आता काय टेन्शन आहे हे तिला विचारायला लागतो. पण जानकी जानकी मात्र त्याच वेळेला रूममध्ये तडक निघून जाते आणि इकडे ऋषिकेश तिचा पाठलाग करायला लागतो. इकडे तोपर्यंत बैठक बसलेलीच असते आणि त्यावरती आता इकडे आजी म्हणायला लागते, काय गरज होती या सगळ्यामध्ये आता जानकीला पोलीस कंप्लेंट आणि हे सगळं करण्याची? मला नाही वाटत जानकीला पोलीस कंप्लेंट करण्याची काही गरज होती. म्हणजे बघ ना, घरामधलं कोण असणार आहे, काहीतरी वेड्यासारखं ती बडबडती आहे. घरामधलं कोणी नाही आहे की जे आता ओवीला किडनॅप करेल. यावरती मग आता सारंग म्हणतो, मग काय, बघ ना आजी, म्हणजे कसं आहे, आपल्या ओवीवरती आपला सगळ्यांचा किती किती जीव आहे, आपण सगळे ओवीवरती किती प्रेम करतो, मग असं असताना ओवीला का कुणी किडनॅप करेल? यावरती आता इकडे ऐश्वर्या गडबडलेली असते आणि त्यावरती आजी आता म्हणते, काय ग ऐश्वर्या, तुझा तर याच्यात काही हात नाही आहे ना? ऐश्वर्या म्हणते, आजी हळू बोला. यावरती सारंग म्हणतो, काय बोलतेस, त्यांचा का हात असेल? यावरती आजी म्हणते, नाही नाही, ती आहे ना, ती हिच्यासोबत खूप गोड गोड बोलायची ओवीसोबत आपली ऐश्वर्या, म्हणून मला संशय आला. यावरती मग आता इकडे सारंगच्या डोक्यात येतं, ऐश्वर्या मला एक गोष्ट सांगा, तुम्ही ज्या वेळेला आतमध्ये इकडे आता तुम्ही नव्हतात मग बेडरूममध्ये, मग तुम्ही ओवीच्या मागे कधी गेलात? ही सगळी घटना कधी घडली? तुम्ही तर कधीपासूनच रूममध्ये नव्हतात. यावरती मग आता इकडे ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय, काय बोलताय तुम्ही हे सगळं? अहो जर का कोणी काही ऐकलं ना तर आता मलाच इथून घराबाहेर काढतील. तुम्ही हळू बोला की घरातल्यांनी जर ऐकलं तर त्यांना वाटेल की मी खोटं बोलती आहे आणि मीच ओवीला किडनॅप केलंय. यावरती सारंग म्हणतो, हो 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 बरोबर आहे. आजी म्हणते, काय गं ऐश्वर्या, तुझा तर याच्यामध्ये हात नाहीये ना, बोल. असं म्हणत आजी आता ऐश्वर्याला चांगलीच फटकारते आणि तिला या सगळ्यामध्ये विचारते. ज्यावरती ऐश्वर्या सांगते, नाही नाही आजी, उगाचच आपलं काहीतरी बोलू नका, या सगळ्यामध्ये आता मी काहीही केलेलं नाहीये. असं म्हणत ऐश्वर्या आता मात्र गप्प बसते. पण सारंग आणि आजीला तिच्यावरती विश्वास नसतो. ऐश्वर्या निघून गेल्यावरती मग आता इकडे सारंग म्हणायला लागतो की मला काय कळतच नाही आहे हो हिचं ह्यांचं, म्हणजे ह्या खूप हुशार आहेत पण ह्या कधी खरं बोलतात कधी खोटं बोलतात, ही तर गोष्ट मला काही कळतच नाही. असं म्हणत सारंग बिचारा बेचैन असतो. आजी म्हणते, तू नको काळजी करूस, होईल सगळं नीट, ती काय करायचं ते पद्धतशीर करेल. तोपर्यंत जानकीकडे रूममध्ये येते आणि त्या मुलीला देण्यासाठी जे जे काही पैसे असतात ते पैसे घेण्यासाठी कबर्ड खोलते. कबर्ड खोलून ती ते आता पैसे घेणार आणि त्याच वेळेला ते पैसे खाली पडतात. पैसे खाली पडल्यावरती नेमका ऋषिकेश तिकडे येतो, ते पैसे पाहतो आणि नक्की जानकीने हे पैसे का बरं घेतले असतील, इतक्या ह्याच्यामध्ये जानकी आता हे पैसे घेऊन का चालली असेल, त्याला काही कळतच नसतं आणि तो जानकीला काहीच विचारत नाही किंवा विचारणार तितक्या जानकी म्हणते, काही नाही, शरू वंसंना भेटायला जायचं आहे, आम्हाला दवाखान्यात जायचं आहे. त्यावरती मग आता ऋषिकेशला जरा संशय येतो की शरूला भेटायला चालले तर हिला इतक्या पैशाची गरज का पडली. तोपर्यंत अस्वस्थ असलेली शर्वरीच घरी येते आणि जानकी वहिनी कुठे आहे, मी तिला किती कॉल केले पण ती काही कॉल उचलत नाहीये. त्यावरती जानकी खाली येते आणि सॉरी शरुवंच असं म्हटल्यावरती ती सांगते, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. शर्वरी म्हणते, प्रॉब्लेम कसला प्रॉब्लेम? मग आता जानकी घडलेला प्रकार सांगणार तितक्यात सुमित्रा म्हणायला लागते, अगं खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता इथे, तुला माहिती आहे का, आपल्या ओवीला कुणीतरी ओ क्यू टू का कोणतरी टेडी होता ना, तो आता किडनॅप करण्यासाठी आला होता. आणि आता सगळा घडलेला प्रकार इथे सुमित्रा सांगते आणि त्यानंतर ती सांगते की अशा पद्धतीने घडलं. यावरती जानकी सांगायला लागते, सॉरी म्हणूनच मला यायला वेळ झाला. यावरती शर्वरी म्हणते, नाही नाही वहिनी, तू सॉरी म्हणू नकोस, खरं तर हा प्रकार मला माहीत नाही आहे, पण आपली ओवी सुरक्षित आहे ना, तुला नाही ना काही झालं? यावरती आता इकडे जानकी सांगते, नाही शरुवंच, मला नाही काही झालं आणि ओवी पण ठीक आहे, पण ती व्यक्ती कोण आहे हे मी शोधून काढेनच, असं म्हणत मग आता दोघीजणी पैसे घेऊन तिला देण्यासाठी निघतात. तोपर्यंत ऋषिकेश विचार करतो, काहीही झालं तरीसुद्धा या दोघींचा मला पाठलाग करायलाच पाहिजे, असं म्हणत मग आता दोघीजणी ज्या वेळेला निघतात तेव्हा ऋषिकेश यांचा पाठलाग करतो. या दोघी रिक्षा घेऊन आलेल्या असतात आणि रिक्षा घेऊनच जातात. ऋषिकेश आपल्या कारने यांचा पाठलाग करतो. ह्या कुठे जातात, काय जातात, नक्की जानकीला पैशांची गरज का होती हे ऋषिकेशला जाणून घ्यायचं असतं. म्हणून ऋषिकेश धावत पळत निघून जातो आणि त्याच वेळेला या दोघीजणी येऊन आता तिला भेटतात. त्या मुलीला भेटून तिला आता पैसे देण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यावेळेला ती सांगते, माझे पैसे. यावरती जानकी म्हणते, पैसे तर दिलेले आहेत पण तुझे डिमांड खूपच वाढत चाललेली आहे, असं म्हणत जानकी तिला चांगलीच फटकारते आणि त्याच वेळेला फायनली जानकी तिला पैसे देऊन पण टाकते. तिला पैसे देऊन टाकल्यावरती आता मग इकडे सांगायला लागते जानकी, हे बघ पैसे तर दिलेले आहेत पण तू असं दरवेळेला हे करू नकोस. मग जानकी घरी येते. त्यावरती आता इकडे ऋषिकेश तिच्याकडे पाहत बसतो आणि जानकीला म्हणायला लागतो, जानकी काय झालं? जानकी म्हणते, तुम्ही सांगा काय झालं, तुम्ही का माझ्याकडे अशा पद्धतीने बघत आहात? यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तू किती खोटं बोलतेस ना हे सत्य मला समजलंय, तुझी फसवणूकसुद्धा आता मला समजलेली आहे, असं म्हणत मग मात्र तो या सगळ्यामध्ये आता चांगलाच चिडलेला असतो आणि तुझा खोटारडा चेहरा मी पाहत आहे असं म्हणतो. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे जानकी गडबडते आणि ऋषिकेश म्हणतो, मी पाहिलेलं आहे त्या बाईला तुला पैसे देताना, असं म्हणत ऋषिकेशने मोठा गौप्यस्फोट केलेला असतो आणि जानकीला जबरदस्त धक्काच बसतो.